आयुर्वेदामध्येही झटपट रिझल्ट देणारी अशी कुठली ट्रीटमेंट आहे? आयुर्वेदात खूप दिवस औषधं घ्यावी लागतात, त्याच्याशिवाय रिझल्टच येत नाही असं म्हणतात. हे खरंच तसं आहे का, की हा गैरसमज आहे? अगदी क्रॉनिक आजारांवरही झटपट रिझल्ट देणारी अशी कुठली ट्रीटमेंट आयुर्वेदात सांगून ठेवलेली आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर हो असं आहे. अगदी मणक्यांचे आजार, पाळीच्या तक्रारी, पित्ताचे आजार घ्या, पॅरालिसिस, संधिवात, त्वचेचे विकार, जुनाट सर्दी, ॲलर्जीची सर्दी, दमा अशा अनेक क्रॉनिक आजारांवर यशस्वी रीतीने रिझल्ट देणारी उपचार पद्धती म्हणजे ही पंचकर्म चिकित्सा. सध्याच्या काळात त्याला बॉडी डिटॉक्स किंवा शरीर शुद्धीकरण म्हणूनही ती फेमस आहे. तर हे बॉडी डिटॉक्सिफिकेशन म्हणजे नक्की काय आहे किंवा या शरीर शुद्धीकरणाची आपल्याला नक्की गरज का पडते, याविषयीची माहिती देणारा आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि तुम्हाला एक रिमाइंडर द्यायचंय की तुम्ही अजूनही जर माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते प्लीज सबस्क्राईब करा आणि या फॅमिलीचा एक भाग व्हा. या शरीर शुद्धीकरण प्रक्रियेच्या ट्रीटमेंटला आयुर्वेदामध्ये पंचकर्म असं म्हटलेलं आहे. नावावरूनच आपल्या लक्षात येतंय की इथे पाच वेगवेगळ्या प्रकारची कर्म किंवा वेगवेगळ्या प्रोसिजर्स या शरीर शुद्धीकरणासाठी आयुर्वेदामध्ये सांगून ठेवलेल्या आहेत. ती पाच कर्म कुठली कुठली आहेत तर वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण ही पाच पंचकर्म आयुर्वेदामध्ये सांगून ठेवलेली आहेत. आपण या प्रत्येक कर्माबद्दल सेपरेट व्हिडिओज तर घेऊन येणारच आहोत, पण सगळ्यात आधी कॉमनली विचारला जाणारा प्रश्न म्हणजे आपल्याला शरीर शुद्धीकरणाची गरज नक्की का बरं पडते? जर आपलं पोट रोज साफ होतंय, आपल्याला लघवी व्यवस्थित साफ होतीये, आपल्याला रोजच्या रोज घामातून सुद्धा शरीरातले टॉक्झिन्स हे बाहेर फेकले जात आहेत, तर मग या वेगळ्या शुद्धीकरणाची शरीराला गरज का बरं पडतीये? तर आजकालच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपल्याला आपल्या ज्या खाण्यापिण्याच्या वेळा असतात, खाण्यापिण्याच्या ज्या सवयी असतात किंवा धूम्रपान, मद्यपान यांसारखे जे व्यसनं आहेत किंवा अतिशय ताणतणावयुक्त वातावरण आहे किंवा इवन एन्व्हायरमेंटमधले सुद्धा जे चित्रविचित्र बदल आहेत, या सगळ्यांमुळं आपल्या अग्नीवर म्हणजे आपल्या पचनशक्तीवर त्याचे वाईट परिणाम आपल्याला दिसून येतात आणि मग खाल्लेल्या अन्नाचं पचन नीट न झाल्याने त्यातून मग ही जी विषद्रव्य आहेत ती शरीरामध्ये हळूहळू हळू साठायला लागतात.
जोपर्यंत ती कमी स्वरूपामध्ये शरीरात आहेत तोपर्यंत आपल्याला त्याचा त्रास जाणवत नाही. मात्र जेव्हा ही विषद्रव्य शरीरामध्ये प्रमाणाच्या बाहेर वाढतात तेव्हा मात्र आपल्याला वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागतं. त्यामुळं अशी विषद्रव्य शरीरात साठवून न ठेवता ती शरीराबाहेर काढून टाकल्यानं तो आजार बरा होतो, तो नाहीसा होतो. आणि पचनशक्तीवरील विषद्रव्यांचा लोडही कमी झालेला असल्यामुळं पचन सुधारतं, अग्नी सुधारतो आणि मग तो व्याधी मुळापासून ठीक व्हायला मदत होते. आणि जसं आपण आपलं घर रोज झाडून काढत असतो, स्वच्छ ठेवत असतो, पण आपण सणावाराच्या वेळी जेव्हा घर आवरायला काढतो तेव्हा जशी आपण अगदी कानाकोपऱ्यातून ती घाण काढतो आणि रोज घर स्वच्छ ठेवत असतानाही त्यावेळी खूप घाण आपल्या घराबाहेर पडते, तसंच पंचकर्म चिकित्सेद्वारे शरीराची साफसफाई होत असते. पंचकर्मातील प्रत्येक कर्म हे ग्रंथकारांनी अशा पद्धतीने डिझाईन केलेलं आहे की ज्याच्यामुळं रुग्णाला कमीत कमी त्रास होऊन हे जे वाढलेले दोष आहेत किंवा ही जी विषद्रव्य आहेत ती जवळच्या मार्गाने शरीराच्या बाहेर काढून टाकली जातात आणि त्याच्यातून मग ही शरीरशुद्धी घडून येते. उदाहरणार्थ शरीरात जो कफ तयार झालेला असतो तर तो मुखावाटे बाहेर काढून टाकणं हे जास्त सोपं आहे. आपण जनरली पण बघतो की आपल्याला कफ झाल्यावर, उलटी झाल्यावर आपल्याला बरं वाटतं. मग त्यासाठीच शास्त्रकारांनी वमन ही चिकित्सा सांगून ठेवलेली आहे. पंचकर्म करत असताना वैद्यांच्या सर्व सूचना आणि पथ्य पाळून जर खरंच पंचकर्म केलेलं असेल तर आपण एखादं भांड कसं आतून बाहेरून स्वच्छ घासून पुसून धुतो आणि लख्ख करतो, तसंच अगदी आपल्या शरीरामध्ये होतं. आपलं शरीर हे आतून बाहेरून स्वच्छ धुतल्यासारखं साफ होतं. पंचकर्म जर व्यवस्थित झालं असेल तर योग्य प्रमाणामध्ये भूक लागणं, वजन कंट्रोलमध्ये येणं, त्वचा तेजस्वी होणं, आळस संपूर्ण निघून गेलेला असणं, शांत झोप लागणं, ज्या आजारासाठी आपण ते पंचकर्म केले तो आजार कमी होणं, यांसारखी ठळक लक्षणं आपल्याला पंचकर्मानंतर जाणवतात. पंचकर्म जर योग्य झालेलं नसेल तर मात्र त्याचेही साईड इफेक्ट्स दिसून येतात. तेव्हा वैद्यांकडे जाऊनच ही पंचकर्म चिकित्सा करावी, घर बसल्याही ट्रीटमेंट करू नये. मग मी आजारी पडल्यावर पंचकर्मातील या पाच प्रकारांमधील कुठलं पंचकर्म मी करावं आणि ते कधी करावं याचे काही नियम आहेत का?
तर आयुर्वेदामध्ये आजार हा जर कफदोष दृष्टीने झालेला असेल तर वमन करायला सांगितलेलं आहे. व्याधी जर पित्ताची असेल तर विरेचन करायला सांगितलेलं आहे. वातामुळे जर का तुम्हाला आजार झालेला असेल तर त्याच्यासाठी बस्ती ही उत्तम चिकित्सा सांगून ठेवलेली आहे. ऊर्ध्वजत्रुगत आजार म्हणजे जे मानेच्या वरच्या अवयवांना जे झालेले आजार आहेत तर ते नस्य या पंचकर्माने बरे होतात असं सांगितलेलं आहे. तर रक्तदुष्ट होऊन काही आजार झाले असतील तर रक्तमोक्षण हे उत्तम पंचकर्म आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. पण वैद्य रुग्ण तपासूनच कोणतं पंचकर्म निवडायचं ह्याचा डिसिजन घेत असतो. वसंत ऋतूमध्ये म्हणजेच फेब्रुवारी मार्च मध्ये शरीरात निसर्गतःच कफ वाढलेला असतो, त्यावेळी कफदोषावरील उपयुक्त वमन हे करायला सांगितलेलं आहे. शरद ऋतू म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये निसर्गतः शरीरात पित्त प्रकोपित झालेलं असतं, या काळामध्ये विरेचन करायला सांगितलेलं आहे. वर्षा ऋतू म्हणजे जून जुलै या महिन्यामध्ये साधारण शरीरामध्ये वात वाढलेला असतो निसर्ग नैसर्गिकरित्याच, तर तो बस्तीद्वारे शरीराच्या बाहेर काढून टाकला जातो. तसंच दोषानुसार शरीर शुद्धीकरण सांगून ठेवलेलं आहे आयुर्वेदामध्ये. जशी आपण एखाद्या मशीनची रेग्युलर सर्व्हिसिंग करून घेतो, कारण त्याच्यामुळं ते वारंवार बंद पडत नाही आणि त्याची कार्यक्षमताही वाढते, त्याचप्रमाणे आपलं हृदय, आपली हॉर्मोनल सिस्टीम, आपली पचन शक्ती जी आहे ही ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत असते. तर मग अशा आपल्या शरीररूपी मशीनचं सर्व्हिसिंग करण्याची योग्य आणि शास्त्रीय त्याचा जो मार्ग आहे तो म्हणजे आयुर्वेदात सांगून ठेवलेलं पंचकर्म. आपण पंचकर्माचे वेगवेगळ्या कर्मांबद्दल तर पुढच्या व्हिडिओजमध्ये डिटेल माहिती घेणारच आहोत, पण तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून कळवा. Thank you.